Welcome to Rashmi's Rasoi. Sankranti special. आज मी तुम्हाला तिळाची पोळी कशी बनवायची ते पण त्याचं प्रीमिक्स महिनाभर बाहेरच स्टोअर कसं करता येईल ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तिळाच्या पोळीसाठी सारण बनवण्याकरता आपण हे एक कप तीळ घेतलेत, अर्धा कप शेंगदाणे आणि हे गूळ. गूळ आहे ना असं ना सुरीने एकदम असं पातळ असं चिरून घ्यायचं आहे. जर खडे खडे ठेवले ना तर ते मिक्सरला व्यवस्थित बारीक होत नाहीत. हे बघा, अशा पद्धतीने हे गूळ आपण चिरून घेणार आहोत. गूळ पण छान चिरून झालंय. आता हे तीळ आपण भाजून घेऊया. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवलाय. हे वाटीभर तीळ आहेत ते आपण भाजून घेणार आहोत. अगदी गॅसची लो फ्लेम ठेवून हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. एक पाच ते सहा मिनिटासाठी लो फ्लेमवर आपण तीळ व्यवस्थित भाजून घेतलेत आणि लक्षात ठेवा, हे तीळ असेच भाजून घ्यायचे आहेत म्हणजे ते कडसट लागत नाहीत. आता ह्या प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊया. थोडे गार करून घेणार आहोत आणि तोपर्यंत कणिक मळून घेऊया. कणिक मळण्यासाठी ह्या परातीत आपण दोन वाटी गव्हाचं पीठ आणि पाव वाटी बेसन अगोदर चाळून घेणार आहोत. हे बघा, गव्हाचं पीठ आणि बेसन आपण व्यवस्थित चाळून घेतलं. आता हे मिक्स करून घेते आणि ह्याच्यात मी पाव चमच्यापेक्षा पण थोडं कमीच मीठ घालणार आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पीठ व्यवस्थित मिक्स करून झालं की चमचाभर तूप आपण गरम करून घेतलंय आणि तुपाचं मोहन घालणार आहोत आपण या पिठाला. तूप घातलं का आपल्या ह्या तेल पोळ्या किंवा तिळपोळी अगदी खुसखुशीत बनते. आता व्यवस्थित हे तूप आहे ना पिठाला आपण चोळून घ्यायचं आहे. हे बघा, तूप आपण व्यवस्थित पिठाला चोळून घेतलंय. आता ह्याचा घट्टसर गोळा आपण तयार करून घेणार आहोत. थोडं थोडं करून पाणी ॲड करून घट्टसर पीठ मळणार आहोत. पण लक्षात ठेवा, पोळी एवढं नरम नाही आणि पुऱ्या करतो तेवढं घट्ट पण नाही. जेवढं आपण चपात्यांना पीठ पातळ मळतो ना त्याच्यापेक्षा थोडंसंच घट्ट पीठ मळायचं आहे. हे बघा, असं घट्टसर पीठ आपण हे मळून घेतलं. आता ह्याच्यावर चमचाभर तेल घेणार आहोत. तेल पण छान ह्याला लावून घ्यायचं आहे.
आणि जोपर्यंत सारण आपण तयार करतो तोपर्यंत हे पीठ मुरवत ठेवणार आहोत आपण. पीठ मळेपर्यंत तीळ पण छान गार झालेत आणि शेंगदाणे ऑलरेडी आपण भाजलेलेच घेतलेत. सर्वात आधी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे शेंगदाणे बारीक करून घेते. हे बघा, शेंगदाणे थोडेच फिरवून घेतलेत. आता आपण हे तीळ ॲड करणार आहोत ह्याच्यात. तीळ ॲड केलं का चालू बंद चालू बंद असं आपल्याला मिक्सर फिरवून घ्यायचं आहे, कारण का कंटिन्यू जर तुम्ही मिक्सर चालू ठेवला तर तिळाचं तेल सुटेल. हे बघा, तीळ आणि शेंगदाणे आपण बारीक करून घेतलेत, ह्या ताटात मी काढून घेते. आता ह्याच्यामध्ये आपण हा सव्वा कप गूळ घालणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी बारीक मी चिरून घेतलेला हा गूळ, म्हणजे मिक्सरला व्यवस्थित बारीक होईल म्हणून. एक चमचा वेलची जायफळ पूड, ती पण आत्ताच ॲड करायची आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया आणि मिक्सरला आता हे आपण फिरवून घेणार आहोत, म्हणजे गूळ, तीळ आणि शेंगदाणे छान एकजीव होतील. आणि हे फिरवताना लक्षात ठेवा, मिक्सर एक तर पल्स मोडवर किंवा चालू बंद असं करून आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून मी हे सारण घेते सुरुवातीला. हे बघा, तीळ आणि गुळाचं सारण आपण मिक्सरला छान बारीक करून घेतलंय, म्हणजे एकजीवच झालंय ते. आता ह्या प्लेटमध्ये काढून घेते. गुळाचा छान पिवळा रंग असल्यामुळे आपलं सारण किती छान दिसते. आता उरलेलं सारण देखील मी असंच मिक्सरला लावून घेणार आहे. हे बघा, उरलेलं सारण देखील आपण असंच वाटून घेतलं आहे, म्हणजे मिक्सरला बारीक करून घेतलंय. आता व्यवस्थित हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स करून झालं की तुम्ही बघू शकता म्हणजे आपलं मिक्सर थोडासा गरम होतो, त्यामुळे सारण कसं थोडं ओलसर झालं आहे. आता ह्याला आपण ना ताटामध्ये छान मोकळं करूया आणि पंख्याखाली ठेवूया एक दहा मिनिटासाठी. एकतर हे सारण तुम्ही फॅन खाली ठेवू शकता आणि वेळ नसेल ना तर ही आपली चाळणी असते नाही का, त्याच्याने आपण असं फिरवून घेतलं ना, हे बघा दाखवते मी तुम्हाला, तरी पण छान ह्याचं पुरणासारखं अगदी मोकळं मोकळं हे पुरण आपलं तयार होते. हे बघा आता ह्या पूर्ण सारण मी असाच ह्या चाळणीनीच बारीक करून घेते, म्हणजे तो छान मोकळा होईल. हे बघा सारण आपण अगदी व्यवस्थित ह्या चाळणीनी किंवा पिठाच्या चाळणीनी चाळलं ना तरी चालेल, म्हणजे जर कोण नवीन असतील ना पोळ्या करणाऱ्या तरी पण त्यांना अगदी सोपं जाईल. आता हे सारण आपण एका बरणीत भरून ठेवणार आहोत आणि त्याची इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे काय, हे सारण तुम्ही महिनाभर देखील बरणीमध्ये असंच स्टोअर करून ठेवू शकता, म्हणजे आपल्याला कधी तेलपोळी बनवायची झाली तर आपण इझिली बनवू शकतो. हे बघा थोडं सारण मी ह्या बरणीत भरून ठेवलं, म्हणजे जेव्हा गरज लागेल तेव्हा आपण ह्या पोळ्या बनवू शकतो. आता पीठ पण बघूया कसं सेट झालंय. हे बघा पीठ पण व्यवस्थित सेट झालंय. आता थोडंसं हात फिरवून घेऊया आपण त्याच्यात आणि लहान मोठ्या कशा आपल्याला पोळ्या आवडतात तसे ह्याचे पेढे करून घेणार आहोत. हे बघा ह्याचे पेढे बनवून घेतलेत. आता आपण लाटायला घेऊया. आणि कधीही ना तिळाची पोळी बनवताना आपण पुरण बनव पुरण भरताना कशी वाटी तयार करतो तशी वाटी न तयार करता पुरी एवढी पोळी पहिला लाटून घ्यायची आहे. हे बघा एका पेढ्याला थोडं पीठ लावून घेतलंय, ह्याची पुरी एवढी पोळी आपण लाटून घेऊया. ही बघा अशी लाटून झाली ना की आपण ह्याच्यामध्ये सारण भरणार आहोत. लहान मोठी पोळी आपल्याला हवी त्या प्रमाणात आपण सारण भरायचं आहे. दोन ते अडीच चमचे मी ह्याच्यात सारण भरलं आहे. आता ही पोळी आहे ना छान आपण दुमडून घेणार आहोत अशी आणि छान अगदी व्यवस्थित ह्याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि जे पण जास्तीचं पीठ आहे ना ते काढून घ्यायचं.
हे बघा, असा हा गोळा तयार करून घेतला. आता लाटून घेणार आहोत. लाटण्यासाठी मी पुन्हा थोडंसं पीठ ह्याच्यावर स्प्रेड करून घेतलंय. एका बाजूला तवा देखील आपण गरम करत ठेवलाय. अगदी अलगद हाताने पूर्ण इथे पुरण स्प्रेड होईल अशी ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. हे बघा, पुरीपेक्षा थोड्या मोठ्याच मी ह्या केल्यात पोळ्या, म्हणजे खूप मोठ्या पण नाही आपल्या चपाती एवढ्या. आता लगेचच भाजायला घेणार आहोत. गॅसवर आपण हा तवा गरम करत ठेवला. ही पोळी घालूया. पोळी तव्यात टाकली की ह्याला आपण तूप सोडणार आहोत आणि नंतर पोळी पलटून घ्यायची आहे. व्यवस्थित त्याला तूप लावायचं, कारण का ही पोळी तीन ते चार दिवस अगदी व्यवस्थित राहते. तुम्ही बघू शकता अगदी सारण भरलेलं असून पण पोळी कशी छान टम्म फुगली आहे. आता ही पोळी काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने एक एक करून सर्व पोळ्या आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व पोळ्या आपल्या भाजून झाल्यात आणि पोळी पण कशी छान टम्म फुगली आहे. आता ही पोळी आपण काढून घेणार आहोत आणि तयार झालेल्या पोळ्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर अशा तयार झालेल्या ह्या तिळाच्या पोळ्या आपण ह्या परडीमध्ये सर्व करून घेतोय. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या तिळाच्या पोळ्यांची रेसिपी आवडली असेल तर या संक्रांतीत तुम्ही देखील माझ्या पद्धतीने एकदा तरी ह्या तिळाच्या पोळ्या घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेल्या ह्या तिळाच्या पोळ्या कशा झाल्या ते. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या तिळाच्या पोळ्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.